आलाय व्हय.
हो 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 हो.
या आईचं फुकणं कसली मुलाखत आहे?
अहो, आपल्या आता ताडा मतदारसंघात खासदारकीचं वातावरण
काढा नाही, काढा मतदारसंघ आहे आमचा.
काढा आहे काय?
हा, काढा मतदारसंघामध्ये आलाय तुम्ही.
बर बर.
हा.
तर आपली प्रतिक्रिया त्याच्यावर काय आहे, काय नाही?
कशावर?
आती खासदारकीचं वातावरण वाचय ना आपल्या इथं.
खासदार केलं का आमच्या काय आईचा किडा करायला? आम्हाला काय करायचं? रोजचा तुकडा खायचं, गप बनायचं, आता पोरा ढोरांचं दिलं.
अहो, मतदान तुम्ही कोणाला करणार? मोदी साहेबांना करणार का राहुल साहेबांना करणार?
अर मोदी साहेबाला सोडून कसा त्याच्या आईचं फोदर त्या रावल्याच्या काय मोकार हिंडून हिंडून काय करतय, काय तरी बोलतय ती.
हीच प्रतिक्रिया आम्ही तुमच्याकडून जाणून घेतोय, त्यावर तुम्ही उत्तर द्या.
टीव्हीत बघ. बर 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 बर. अ बापू, देऊ का रे पत्रकाराला हे? हे काय हे जे आईचं फक्त नाही काय बी अला का रानू माझं हिंडताय तुम्ही काय?
अहो, प्रत्येक घराघरी जाऊन आम्ही मुलाखत घेतोय. तुम्ही आता लय वयस्कर दिसला, त्यामुळे तुमच्याकडे आलो.
बर बर बर. त्याच्या आईचं फुकणं मोदीचं जर म्हणलं तर बघा पैसे लय येते ते बघ.
हा, मग मोदी साहेबच चांगले का?
हा, मोदी साहेब आहे. त्याच्या आईचं फुकणं कशाचा त्यागाला आहे त्याच्या आईचं खेळ.
अहो, पैसे येतात ना तुम्हाला?
हा, पैसे येते ते बघ.
हा, मग
अरे त्या पैसे येते ते, पण मला काय म्हणायचं, दर लय वाढल्या दर, प्रत्येक गोष्टीचा दर वाढलेल्या ते त्याच्या आईचं फुकणं आमच्या शेतकऱ्याचं काय भलं व्हाय नाही. अरे कुठलं बी घ्यायचं म्हणलं की माल आणायला त्याच्या आईचं फुकणं काडी किमतीचा आहे आमचा माल. हा, कचा माल आणायचं म्हणलं की त्याच्या आईचं फुकणं.
बोला, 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 बोला.
अरे औषध किती महाग झाले ती हा.
बोला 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 बोला.
काय बोला, काय डोंबलं बोला काय?
त्यामुळं आम्ही तुमच्याकडे आलोय, तुमच्या प्रतिक्रिया अजून काय आहे ते सांगा.
आता मोदी चांगला चांगला आहे बरं का.
हा.
चांगला त्यांनी, अहो चांगलं केलंय त्यांनी. ज्या ज्या आईचं बघ ते काश्मीर मधलं ती तसलं काहीतरी 370 कलमाचं ते बी चांगलं केलंय त्यांनी.
बर.
हा, ते जाग केलंय बघा. आजपर्यंत कुठल्या काँग्रेसला जमलं नाही ना कुठल्या राष्ट्रवादीला जमलं.
बर बर बर.
बीजेपीने केलंय बरं का.
बर.
अरे 70 वर्ष त्याच्या आईला काँग्रेसला दिली, त्यांनी काय डोंबलं केलं होय.
अच्छा, म्हणजे चांगल्या प्रतिक्रिया तुमच्या इथे.
चांगल्या.
अनुभव चांगला आहे, अनुभव चांगला आहे, अनुभव चांगला आहे.
आला का चांगलं कशाचं त्याच्या आईचा केला त्याच्या चांगलं म्हणू का वाईट म्हणू तीच का नाही आजपर्यंत त्याच्या आईचा फोडा तोडा केलंय सगळं त्यांनी. हे आईच्या केडा बी रे. अरे आमच्या भावकीत दोन दोन माणसं झाली त्याच्या.
हा, हा.
हा?
बर.
काय सांगू तुम्हाला, जा तुम्ही नका जावा लागा तुम्ही तुम्ही ह्या
अहो बाबा, तुमच्या प्रतिक्रिया आम्ही जाणून घेण्यासाठी आलोय. आम्हाला तुम्ही हे करताय, तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया सांगा.
अरे जावा जावा तुम्ही जावा, तुम्ही वाद झाला प्रतिक्रिया तुमच्या आईचं.
आओ, आओ बाबा, आओ.
अरे जावा म्हणलं का नाही तुम्हाला? काय
आओ बाबा, दोन गोष्टी, दोन गोष्टी, दोन गोष्टी, दोन गोष्टी, दोन दोन दोन.
हा? बर बर बर, ये ये ये, नाही मारीत तुला, ये. हे, तुझ्या आईला गेलं पळून तुझ्या आईचं बाबाला त्याच्या मी.
नको बाबा. सांगा जरा, वयस्कर दिसताय.
अरे काय आईचं फौद्र सांगायचं मी त्याचं? हा? प्रत्येक वेळेला निवडून येते ती, आमच्या वेळेस घंटा लक्ष देत नाही ती. हा?
हा,
याच्या आईचं काय, मला काय ते इलेक्शन मध्ये काय रस नाही हा.
बर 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 बर.
तुम्ही कोणत्या गावचं?
आम्ही हेगडवाडी, हेगडवाडी.
हेगडवाडी. मोदी म्हणलं गेले, मोदी ह्या बारी मोदी येतोय बघा हा.
बर बर बर.
मोदीचं वार गेल्या वेळेस कसलं लाट आलती त्याची हा?
हा, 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 हा.
हा, आणि मग मी 10 वर्ष सरपंच होतो.
बर.
गावाचं पार काळ निळ करून टाकलं बे.
बर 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 बर. त्यामुळे अवस्था झाली तुमची अशी.
ए, मी लय कमवला पैसा आहे. आता जरा थोडं थकलं शरीर. पैसा मुलकाला कमवला, त्याच्या आईला शरीराकडे लक्ष दिलं नाही मी. हा बंगला बांधलाय मुलकाला, मोठा लट बांधला.
अहो, आता निवडून कोण येईल, निवडून कोण येईल हे विचारतोय आम्ही.
असं बाई.
हा.
निवडून
आपल्या मतदारसंघातून कोण निवडून येईल?
आमचा काढा मतदारसंघ आहे.
बर.
आणि या काढा मतदारसंघामध्ये का नाही म्हणताय.
खाली घ्या, खाली घ्या, खाली घ्या.
सांग, ह्या काढा मतदारसंघामध्ये का नाही सांगतो तुम्हाला. येईल मोदी. मोदीचं वातावरण आहे बरं का.
हा, हा.
तिच्या आईचं बांधलं, त्याच्या सुविधा काय लई दिल्या नाही त्याला. हा.
पैसे येते ते पैसे रानाचं.
मोदीमुळे मला 2000 रुपये येते ते महिन्याला.
बर.
अहो, फार काय रुपये देत नव्हतं मला, खर्चा पैसा रुपये देत नव्हतो. पण आता मी बँकेत गेलो का नाही, खटाखट नोटा काढून आणतोय. हिच्या आईचा केडा त्याच्या मी.